यांचा गेम दिसतं का बघून सांग मला. दिसलं, आलं बघ लाईव्ह केलेलं. आली की बुवाला नोटिफिकेशन, मामाच्या ह्याच्यावर पण आले असेल. इथं उघड.
असं आली की.
थांब की बघूया.
चेक.
काय भाई बोलला यार, लय भारी बोलला.
दिसतंय का? बघ की त्याच्यावर दाब.
घर में घुस के, घर में घुस के सुट्टी नॉट. घर में घुस के,
आनंद.
आलं ना?
घर में घुस के,
एवढ्या आलं ना?
घर में घुस के,
थांबा की जरा. हां जाऊ.
घर में घुस के.
आलं तिकडं.
यार वाटला.
यार बाडला का बारा बाडला.
बोला की अजून काय बुवा, बोला की.
हा.
बोला की काहीतरी. युट्यूबला लाईव्ह आहे, बोला.
नको, आता थांब, मला नाही तू यार बाड नको, तुझ्यामुळे तर हारलो. मग बोल नकोस तू. थांब जरा. आला माघारी नाही तिथंच मडा.
राजा त्याचा कुठला आहे?
बघतोस ना बावड्या?
तो आहे का राजा? ह्यो आहे राजा.
बघ की, बघ की तर. किती दोन मिनिट.
चिडायचं नाही फायनल मॅच आहे. कोण पण असू, मी पण चिडत नाही, तू पण चिडाय नाही.
अरे कोण चिडतोय साला?
हा, कोण चिडतंय साला खेळ. त्याच्या लागतो हातीच्या मागं बघ आता. थांब. याचं उंट आहेत करामध्ये लवड्याचं, मला लावतील कामाला.
गेलेला आहे हत्ती सुंदर रीतीने,
ए असू दे की. मोबाईल बघायचा चार्जिंग आहे.
सुंदर रीतीने उंट पण गेलेला आहे. अशा तऱ्हेने फक्त एकच उंट राहिलेला आहे.
थांब की थांब.
कुठं एक पण नाही.
एक आहे ना ब्लॅकी कोपरा.
तू तू
अरे माझा अर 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 पाका सफाई झाला असे.
या
अगा अगा या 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 नग तू पेंद्यानं माझं गळा दाबणार आहेस, कळलंय मला. बस लय येळा जिंकून दिला. आता नाही चालणार, आता चालणार नाही, आता चालणार नाही, आहे गे चालणार नाही. सगळा खेळ मला पोरगीनं हरवाय सांगितले. हरवायचं म्हणजे हरवायचं भाऊला.
ही यार मी मुद्दाम हरायला लागली ती चिडचिड म्हणून.
हे हे असलं बोलायला लागलं. हाय हाय हाय
मी पाच मिनिटं चेक मिनिटात बसत होता पहिल्या राऊंडला पाच मिनिटं तरी रडल म्हातारा.
हाय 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 काय लागा लागा बोलायला लाज वाटते तुला. मी आधी सांगितलं होतं फायनल मॅच काय.
आधी असं सांगितलं असतंस तर मी मग ते
आता हे बापू दे काय बापू लाईव्ह आहे की फायनल मॅच आहे.
काय वाटलास तू?
बरं आज यायला उद्या चालू परत
बरं रिप्ले घे, पूर्ण रिप्ले घे सर.
घ्या.
काय मला जिंकू दे की आधी.
असं सांग की मला.
बरं ए झोप.
अरे नाही जिंकायचं रे, ड्रॉ होणार आहे.
नाही ड्रॉ नाही होत.
हा ड्रॉ
ए नाही नाही जिंकून जाऊ तू, चल ड्रॉ होणार नाही.
शंभर टक्के ड्रॉ होणार पक्का. बरं
तू आहेस मागे सर. ड्रॉ कशी होती?
चालतंय बरोबर.
दिसत ना ऑडियन्सच्या तोंडाने, तोंड दिसतात का नाही?
आता पुढं
तोंड बघून झाली ना.
करू का बाय?
केस चार्जिंग असं
अठ्ठावीस सांगतोय ड्रॉ होणार आहे त्याला. राजा ऐकणार नाही सांगते, राडा होणार.
राडा होतोय बघ आता पद्धतशीर. Black win.
black
Black win.
अजून एक सांग. हो हो
तिचं बाबा अजून ऍक्शन बरं.
युट्यूबला लाईव्ह चाललंय बघ.
ए जाऊया.
जगाच्या बघतोय तिथं.
कोण घेतला बॅग?
ठीक आहे, फोटो एक पुढं त्या ह्याच्यात बघ, व्हिडिओ पुढं.
आता नाही माहित.
तू काय करतोय?
हे बरं लागली. चल बघूया नंतर.
याला बरं, ए पाच मिनिटात त्याला चेक मिनिट, पाच नाही पाच सेकंदात, पाच सेकंद.
म्हणजे ती पण तुझ्याच बाजू नाही वे. बर बर खेळ खेळ खेळ.
तू पहिला आहेस.
सर का तुझं बाहेर वर घे की जरा. वर ना, वर ना.
अरे ती झाड, अरे असं पण लय बारीक दिसते रे.
समाप्त.
थांब जरा, बेडी कॅन्सल करतो. मुद्दाम हारलाय म्हणले. माग कर.
आता तू म्हणलास थांब जरा. बरं पुन्हा लाव सगळं.
बरं असू दे की. अरे असू दे की, आता बरटायचं का का रात घालवू यायच्या त्याच्यात आईच्या पुच्च्या त्या खेळायला.
हो, शिव्या देऊ.
सॉरी.
शिव्या. चांगली बोला, कमेंट्री चांगली करा करायची तर.
बघ चेकमेट बसलाय, किती सेकंदाला बसलाय बघ.
एक मिनिट, आपल्या बाण बाकीचं सैनिक मध्ये घालवा येते का नाही?
सांग तू तुला डायरेक्ट डायरेक्ट चेक चेक हा
तोंड घ्या का ते. असू दे का मग काय चेक का? हा, काय चेक? हा मी पेंदामध्ये ढकलणार आहे. हा, दी चेक आता.
राडा लपडा
हा, लपडा होतोय. हा खेळ. हा, लगेच सुंदर रीतीने उंट गायब. येऊ दे चल. अडीच इकडं आहे, इकडं आहे. चल विषय कोण
राडा होणार.
नाही. असू दे गे, राडा होणार. ही इकडं हाणणार नाही तर इकडं हाणणार. चल बरोबर पद्धतशीर गेम.
यस, राडा राडा झालेला आहे.
येस.
लपडा.
बघ की आता झालेलं आहे का?
बुद्धीच्या मते तोड नसलेला विनर आहे हा.
असू दे.
संतो भैया गायकवाड नाव आहे. धुरळा करतच निघालेला आहे वजीर. राजा कुठे आहे?
गॉन. हाणायच म्हणजे हाणायच गोड, त्याला अपील नसते.
तू कमेंट्री कर बघ.
गुड गुड ब्लॅक कर. तो फक्त मारला नाही पाहिजे, म्हणजे मला पुढं जाय येते. ते मारला नाही आणि मारला की आता घोटाळा होणार. तेवढा जागला म्हणजे खलास विषय. मग आपण जिंकलो. राडा होणार संत्या. पोरं नाही ते ऐकणार. राडा होणार. आपण नाही घाबरत. झाटा मारी काय होईल ते होईल. तू तीन तीन मारू शकतेस.
नको, तसं नसतं ते. येडा जाव्यापणानं माराय नादा तर मगाशी लागलं.
चेकमेट आहे आता तुला.
हाय हाय हाय.
लिहून की चेकमेट आहे. जपून चेकमेट आहे. डायरेक्ट चेक नाही, नुसता चेकमेट देणार डायरेक्ट.
असं
लपड्याला धार आहे. डायरेक्ट चेकमेट आहे, सुट्टी देणार नाही तिथं. कोणा म्हणायचं नाही का झाले असं.
बघितलं तर एक हाती
काढले हत्यार बाहेर आता.
येऊ दे.
ए बरं तुझा
ए आता रे
रिवर्स घेतलं का बुवानी?
हा.
म्या नाही घेतले, शिव लागलाय माझा चालू आहे.
मग कुणी घेतलं? हा.
यॉट बसला असता बरं वाचलाय सध्या. जाऊ दे म्हणते मी मनावर घेतलेलं आहे.
घाबरला
घाबरलं.
मला, घाबरला. शॉटला अडीच घरावून लपडा करायचं नादात लागलाय. होऊन देणार नाही, चालून देणार नाही. घोडा टिपलाय म्हणून समाज आता सांगून डाव झटका सांगून देणार. घाबरला मला, घाबरला. हे डायलॉग शूटच आहे सांगते. घाबरला मला, घाबरला. आता संत्या वजीर मारा म्हणतोय मी तुझा. घाबरलायस काय तू? घाबरला असला तसं बोलून सर.
नाही जास्त मेली ती.
तसं नाही रे, दचका बारक्या नाही त्याला, डायरेक्ट चेकमेट आहे आता. आणि चेकमेट कोण वजीर देणार आहे? लपडाला धार मग शॉटला का आकडा असा असतात आपलं. संत्या तुझ्या माहितीसाठी सांगतो की डायरेक्ट डायरेक्ट झटका असतोय.
वचीर बघ तुझा.
हे लावड्याचा हे याला रंडीबाज बना म्हणायचं असं.
आय घातली काय रे बाबा,
काय करायचं आहे, खेळ नसतं हो, हे उंडक्या घेत असं उगाचच खेळायचं.
आईला काय कसलं डेरी झटका कसला बसला असता.
याला म्हणायचं मग चिडून खेळायचं.
अवघड तब्येत.
तोंडात गेला असलं पुन्हा घे चल.
पुन्हा नाही आता ग बस शेटोपचे खेळ गप लय झालं आती उरक.
झाला, दिला झटका घेऊन चल, दिला शॉट, दिला शॉट. चल घे पुढं घे. अरे घाबरला. ह्याला चकमट कसं द्यावावं आईला. तर मी म्हणतोय मारते.
आपल्या बाण मारलं होतं खेळ.
<laughs>